वसंत ऋतू आणि हिंदू नववर्षाचे स्वागत करणारा आनंदोत्सव म्हणजे चैत्री गुढीपाडवा. भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सवांच्या परंपरांना कालचक्रानुसार होणाऱ्या ऋतुबदलांचेही परिमाण लाभलेले आहे. शिशिर ऋतूच्या काळात झाडांची पानगळ होते, साऱ्या सृष्टीलाच एक प्रकारची मरगळ आलेली असते. शिशिरानंतर वसंत ऋतूचे आगमन होते, झाडांना नवीन पालवी फुटते, नवा बहर येतो, उत्साहाचे नवचैतन्याचे वारे वाहू लागतात. असा हा आनंददायी ऋतुबदल चैत्र महिन्यात घडतो. म्हणून तर झाडांना फुटलेल्या नव्या पालवीला चैत्र पालवी असेही म्हणतात. पूर्वीच्या काळी चैत्र महिन्याला मधुमास म्हणत. या नावावरूनच या ऋतूचा, या महिन्याचा गोडवा ध्यानात यावा. महाराष्ट्रात हिंदू परंपरेनुसार चैत्र महिना हा नव्या वर्षाचा प्रारंभ मानला जातो. या महिन्याची पहिली तिथी चैत्रशुद्ध प्रतिपदा ही वर्षप्रतिपदा मानली जाते. प्रतिपदा या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश होऊन प्राकृत भाषेत पाडवा हा शब्द रूढ झाला. वसंत ऋतूचे आगमन आणि नव्या वर्षाचा प्रारंभ म्हणून चैत्री पाडवा साजरा होतो. या दिवशी गुढ्या, तोरणे उभारण्याची परंपरा रुजल्याने या सणाला गुढीपाडवा असे संबोधले जाते. अशा प्रकारे हा सण ऋतू आणि काल यांच्याशी संबंधित आहे. अर्थात हिंदूंमध्ये चैत्रारंभ हाच वर्षारंभ असा समान सूत्र भारतात सर्वत्र आढळून येत नाही. काही भागांत चंद्राच्या गतीवरून तर काही भागांत सूर्याच्या गतीनुसार कालगणना ठरवलेली दिसते. उदाहरणार्थ तमिळनाडू, केरळमध्ये सौरवर्ष मानलं जातं, तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशात चांद्रवर्षाप्रमाणे कालगणना करतात. उत्तर भारतात बहुतांश भागात कार्तिक महिन्याची पहिली तिथी नववर्षारंभ मानली जाते. या तिथीला महाराष्ट्रात दिवाळी पाडवा म्हणतात. ही व्यापारी वर्षाची सुरुवात मानली जाते. चैत्र हा चांद्रवर्षानुसार वर्षाचा पहिला महिना मानला जातो. आपल्या महिन्यांची नावे नक्षत्रांनुसार ठरवण्यात आली आहेत. उदाहरणार्थ चैत्र महिन्याच्या आगेमागे चित्रा नक्षत्र येते, म्हणून हा चैत्र महिना. सुमारे 800 वर्षापूर्वी काश्मीर प्रांतात चैत्र महिन्याचा आरंभ हाच वर्षारंभ होता, असे प्राचीन प्रवासी अल्बेरुनीने आपल्या प्रवासवर्णनात लिहून ठेवले आहे. त्याला अगदूस असेही म्हणत. ब्रह्मदेवाने याच दिवशी नवीन युगाचा प्रारंभ केला, म्हणून या दिवसाला युगादी, युगाचा आद्य पहिला दिवस म्हणतात. युगादी या शब्दाचेच अपभ्रंशित रूप उगादी असे आहे. कर्नाटक प्रांतात या सणाला उगादी असेही म्हणतात, ते यामुळेच. धर्मशास्त्रानुसार चैत्रशुद्ध प्रतिपदा ही सृष्टीच्या निर्मितीचा पहिला दिवस मानला जातो. ब्रह्मपुराणात यासंबंधीचे उल्लेख आहेत. त्यानुसार ब्रह्मदेवाने चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी जग निर्माण केले आणि कालगणनेला आरंभ केला. त्यामुळे चैत्र पाडवा सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवासंबंधी कृतज्ञतेचा दिवस मानला जातो.
सृष्टी निर्मितीचा दिवस म्हणून हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा करावी. सृष्टीच्या निर्मितीच्या आनंदाप्रित्यर्थ ब्रह्मध्वज उभारावा, म्हणजेच गुढी उभारावी, असे धर्मशास्त्र सांगते. या दिवशी पंचांग पूजा करावी. तिथी, वार, नक्षत्र, योग, करण या 5 कालगणनेच्या अंगांचे स्मरण करावे, असे धर्मशास्त्रात सांगितलेले आहे. ब्रह्मदेवानंतर अन्य देवाचे पूजन करावे आणि शेवटी दक्षकन्यासहित विष्णूचीही पूजा करावी. ज्या वारी प्रतिपदा येत असेल त्या वाराच्या अधिपतीची शास्त्रोक्त पूजा करावी. त्याचप्रमाणे या दिवशी सर्व अनिष्टे, अरिष्टे, उत्पात, पापे, दुःस्वप्ने यांच्या परिहारार्थ महाशांती करावी. त्याचा परिणाम उर्वरित वर्ष सुखाचे जाण्यात होतो, असेही धर्मशास्त्राने सांगितलेले आहे. विविध पुराणांमध्ये या दिवसाचे महत्त्व आणि करावयाचे पूजाविधी यांचे उल्लेख आहेत. नारद पुराणानुसार वर्षप्रतिपदेच्या वाराचा स्वामी हा त्या वर्षाचा स्वामी, अधिपती, राजा मानून त्याचा उत्सव साजरा करावा, असेही म्हटले आहे. उदाहरणार्थ चैत्री पाडवा रविवारी आल्यास सूर्याची पूजा करावी. विष्णू पुराण, गरुड पुराण, चतुर्वर्ग चिंतामणी आदी ग्रंथांमधून वर्षप्रतिपदेस विद्यारंभ करावा असे म्हटले आहे. त्यानुसार एका वेदीवर अक्षतांचे अष्टदल कमळ काढून त्यावर चारी वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांची स्थापना करून पूजा करावी. 12 वर्षे सातत्याने हे विद्याव्रतारंभ करणारा महापंडित होतो, अशी फलश्रुती सांगितली आहे. आज पाडव्याच्या दिवशी पाटीपूजन केले जाते किंवा शाळेत जाऊन विद्येचा श्री गणेशा केला जातो. ही परंपरा यातूनच आली आहे. या दिवशी शाळेत जाणारी मुले पाटावर रांगोळी काढून त्यावर पाठ्यपुस्तके ठेवून त्यांची पूजा करतात. हीच प्रतिकात्मक सरस्वतीची पूजा विद्यापूजा होय. मत्स्य पुराण आणि कृत्य कौमुदी या ग्रंथामध्ये या दिवशी आनंदव्रत सांगितले आहे. त्यामध्ये जलदानाचे महत्त्व विशद केले आहे. तहानलेल्याला पाणी देणे हा मनुष्यधर्म मानला जातो. या दिवशी पानपोई सुरू करून स्वच्छ व शीत पाणी उपलब्ध करावे असे म्हटले आहे. आरोग्यव्रत, तिलकव्रत अशी या दिवशी करावयाची आणखी 26 व्रते धर्मशास्त्राने सांगितलेली आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा किंवा चैत्री पाडवा या सणाच्या संदर्भात अनेक पौराणिक आख्यायिका आहेत. श्री विष्णूंनी चैत्र शुद्ध प्रतिपदेला दुपारी 2 प्रहरी पृथ्वीच्या उद्धारासाठी मत्स्यावतार घेतला म्हणून हा दिवस मत्स्य जयंती म्हणूनही साजरा केला जातो. या संदर्भातील उल्लेख स्मृती कौस्तुभ या ग्रंथात आहे. लक्ष्मण आणि सीतेसह श्रीराम 14 वर्षांसाठी वनवासाला गेले. वनवासात असताना रावणाने सीतेचे हरण केले व तिला लंकेला नेले. राम व लक्ष्मण यांनी हनुमान व वानर सेनेच्या मदतीने युद्धात रावणाचा वध केला व सीतेची सुटका केली. अशा प्रकारे विजय मिळवून आणि वनवास काळ संपवून श्रीराम सीता व लक्ष्मणासह अयोध्येत परतले. तो दिवस वर्षप्रतिपदेचा होता. त्यांच्या स्वागताप्रित्यर्थ अयोध्येच्या नागरिकांनी उत्सव साजरा केला. गुढ्या, तोरणे उभारली. या दिवसाचे स्मरण म्हणूनही गुढीपाडवा साजरा केला जातो.
दैवी शक्तींच्या विजयाप्रित्यर्थ त्या देवतांचे नवरात्र साजरी करण्याची प्रथा आहे. त्यानुसार रामनवरात्राचा प्रारंभ या दिवशी केला जातो. चैत्र शुद्ध नवमीला रामजन्म झाला व हा दिवस रामनवमी म्हणून साजरा होतो. रामनवमीपर्यंत रामनवरात्र साजरे होते. यामध्ये रामायणाचे पारायण, भजन, कीर्तन यांचा समावेश असतो. नवमीला रामजन्म साजरा केला जातो व दशमीला पारण्याने समाप्ती होते. चैत्र शुद्ध प्रतिपदा इंद्राने वृत्रासूर नावाच्या राक्षसाचा वध करून पृथ्वीला भयमुक्त केले. याचा आनंद म्हणून हा सण साजरा होतो, अशी ही एक आख्यायिका आहे. या दिवशी गुढी उभारण्याच्या परंपरेसंबंधीही काही आख्यायिका आहेत. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली म्हणून ब्रह्मध्वज उभारण्याचे संकेत धर्मशास्त्रात असल्याचा उल्लेख वर केला आहे. त्याचप्रमाणे आणखी एक आख्यायिका महाभारतात आहे. चेदी देशाचा राजा वसू याने वनात जाऊन तपश्चर्या केली. देव त्याला प्रसन्न झाले. त्यांनी वसू राजाला यशोदायी अशी वैजयंती माला, एक विमान आणि राजदंड वर म्हणून दिले. आपल्या राज्यात परतल्यानंतर वसू राजाने या राजदंडाला जरीचे वस्त्र बांधले. त्यावर सोन्याचे पात्र ठेवून त्याची पूजा केली. हीच गुढीपूजनाची सुरुवात असे मानले जाते. एका काठीला रेशमी वस्त्र बांधून त्या काठीच्या टोकावर चांदीचे अथवा पितळेचे भांडे ठेवून ती काठी उभी केली जाते. तिची पूजा केली जाते. ही प्रथा आजतागायत चालू आहे. या गुढीला पुष्पहार, कडुलिंबाचा पाला व साखरेचे गाठले म्हणजेच गाठी बांधतात. भारतीय कालमापन परंपरेत शालिवाहन शक आणि विक्रम संवत यांना महत्त्व आहे. उत्तर भारतात प्रामुख्याने विक्रम संवत प्रचलित आहे, तर आपल्याकडे शालिवाहन शक प्रचलित आहे. शालिवाहन राजाने चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून आपल्या शकाची सुरुवात केली. या संदर्भातही काही आख्यायिका आहेत. त्यानुसार शालिवाहन हा मूर्तिकलेत निपुण होता. शकांच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी त्यांनी मातीचे हजारो सैनिक आणि घोडेस्वार तयार केले. त्यांच्यात प्राण फुंकून त्यांना सजीव केले आणि त्यांच्या मदतीने शकांचा पराभव केला. शालिवाहन विजयी झाला तो दिवस चैत्रशुद्ध प्रतिपदेचा होता. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहनाने आपला शक या दिवसापासून सुरू केला. शकांचा पराभव केला म्हणून शक म्हणायचे असे आख्यायिका सांगत असली तरी शक म्हणजे एखाद्या राजाचा काल. शालिवाहनाप्रमाणेच आणखी काही शककर्ते होऊन गेले. राजा विक्रम हा त्यांपैकीच एक. इसवी सन आणि शालिवाहन शक यांच्यात 78 वर्षांचे अंतर आहे. म्हणजे शालिवाहन शक हा इसवी सनाच्या 78 वर्षे मागे आहे. पाडव्याच्या दिवशी नवे वर्ष सुरू होत असल्याने नव्या वर्षाचे पंचांग पाहण्याची परंपरा पूर्वापार चालत आली आहे. नवे वर्ष कसे जाईल, पीक पाणी कसे होईल याची उत्सुकता लोकांना असायची. पूर्वीच्या काळी साक्षरतेचे प्रमाण कमी होते. तसेच छपाईची माध्यमे नसल्याने आजच्यासारखी पंचांगे प्रचलित नव्हती. तेव्हा पाडव्याच्या दिवशी ब्राह्मण घरोघरी जाऊन पंचांग सांगत असत. यावर्षी वेगवेगळे सण कोणत्या वारी येत आहेत, चंद्रसूर्याची ग्रहणे कोणत्या महिन्यात होतील, पाऊस पाणी कसे असेल, एकूण वर्षाचे फल काय असेल, या गोष्टी ते यजमानांना सांगत.
यजमान ब्राह्मणांना दक्षिणा व धान्य देत असत. ही प्रथा अगदी अलीकडच्या काळापर्यंत प्रचलित होती, परंतु आता ती मागे पडली आहे. तरीही काही ठिकाणी ग्रामीण भागांमध्ये ही प्रथा चालू आहे. सण साजरा करण्याच्या आपल्या पद्धती ठरलेल्या आहेत. देवपूजा, अभिषेक, देवदर्शन वगैरे धार्मिक विधी त्या त्या सणाच्या औचित्याने पाडले जातात. सणाच्या दिवशी सडा रांगोळ्या घातल्या जातात. पाडव्याच्या दिवसापासून अंगणात तुळशी वृंदावनासमोर सुंदर रांगोळी काढण्याची परंपरा आहे. तिला चैत्रांगणाची रांगोळी असेही म्हणतात. रांगोळीत देवादिकांची, मंत्रांची प्रतिकात्मक रूपे काढली जातात. वर्ष सुरू होत असल्याने घराची रंगरंगोटी करण्याचीही परंपरा आहे. गुढी उभारणे हे पाडव्याचं खास वैशिष्ट्य. पूर्वी घरातल्या लहान मुलांना लवंग, जायफळ, खारीक, खोबऱ्याची माळ गाठले म्हणून घालत असत. आता त्याची जागा साखरेच्या पदकाच्या हाराने म्हणजेच गाठीने घेतली आहे. मुलांच्या गळ्यात हा गाठीचा हार घातला जातो. काही भागात मुलांना साखरेचं कंकणही देण्याची प्रथा आहे. चैत्र महिन्यात घरोघरी स्त्रिया चैत्रगौरीचे हळद कुंकू करतात. सुरेख आरास करून गौरीचे म्हणजे पार्वतीची स्थापना करतात. कैरीचे पन्हे आणि आंब्याची डाळ यावेळी दिले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी गोडाधोडाचे पक्वान्न करण्याची प्रथा आहेच, पण कडुनिंबाचा पाला खाण्याचीही परंपरा आहे. कडुनिंबाच्या पानांची हिंग, मिरे घालून चटणी करतात व ती गोड पदार्थांच्या आधी खातात. वैद्यकीयदृष्ट्या कडुलिंब शरीराच्या आरोग्यासाठी उपयुक्त मानला जातो. आयुर्वेदामध्ये कडुलिंबाचे महत्त्व विशद केले आहे. चैत्र महिन्यापासून उन्हाळ्याचे दिवस सुरू होतात. दिवसाचे उष्णतामान वाढू लागते. त्याचे आरोग्यावर परिणाम संभवतात. कडुलिंबाच्या सेवनाने त्यापासून बचाव होतो अशी धारणा आहे. परंपरेनुसार गुढीपाडवा आपण दरवर्षी वर्षारंभ म्हणून साजरा करतो. आधुनिक काळात जगात सगळीकडेच ग्रेगरियन म्हणजेच इंग्रजी कॅलेंडर प्रचलित झाल्याने आपल्या पंचांगाचा व्यावहारिक उपयोग कमी झाला आहे. तरीही त्याचे सांस्कृतिक महत्त्व मोठे आहे. गुढीपाडवा हा निसर्गाशी नाते सांगणारा सण आहे. ऋतुबदलाचे स्वागत करणारा हा उत्सव आहे. त्याला पर्यावरणीय संबंध आहे. आज वाढत्या प्रदूषणाच्या काळात पर्यावरणाची चिंता सर्वांनाच भेडसावते आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने पर्यावरणाचे रक्षण करण्याचे, निसर्ग अबाधित राखण्याचे व्रत आपण सर्वांनी स्वीकारले पाहिजे, तर या सणाला नवे औचित्य व अर्थ प्राप्त होईल. धन्यवाद.